नमस्कार, आज मी पोह्याचा चिवडा बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य शेंगदाणे, फुटाणे, खोबरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, तिखट, मीठ हे सगळं साहित्य घेतलेले आहे. चला तर मग तेल गरम झालेलं आहे. प सुरुवातीला शेंगदाणे फ्राय करून घेऊया असे, म्हणजे जास्त तेलकट नाही होत, व्यवस्थित. हे बघा छानसे झालेले आहेत. त्यानंतर फुटाणे टाकूया आपण, ते पण असेच करायचे. हे बघा असे झालेले आहेत फुटाणे पण. असेच पोहे पण तळून घेऊया. हे बघा असे मस्त झालेले आहेत व्यवस्थित. त्यानंतर खोबरं पण भाजून घेऊया व्यवस्थित. थोडेसे तळले लालसर झाले की काढून घेऊया. हे बघा असे लालसर खोबर झालं ना आपण काढून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा असे व्यवस्थित. कढीपत्ता पण आपण असंच टाकून घेऊया. हे बघा कढीपत्ता पण असंच घेऊया आपण. हे बघा मिरची पण मी अशीच तळून घेते व्यवस्थित. ओके, हे बघा मिरची पण अशी झालेली आहे. आता आपण पोहे कढईमध्ये एकत्र करूया.
त्यानंतर हे तळलेले सगळे शेंगदाणे, फुटाणे, खोबरं हे सगळे टाकून घेऊया. तिखट, मीठ, हळद हे असं वरतून टाकून घेऊया. मग असं हलक्या हाताने एकत्र करूया. हे बघा, जास्त फिरवायचं नाही, तुटतात. हलक्या हाताने असे एकत्र करून मग असं करून घेऊया. म्हणजे तिखट, मीठ हे सगळं व्यवस्थित लागलं जातं, कारण याला तेलाची फोडणी द्यायची गरज नाही. ऑइल ह्याच्यामध्ये भरपूर आहे, व्यवस्थित वाटला जातो तिखट मीठासोबत. हे बघा, आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे चिवडा. हे बघा, आपला चिवडा रेडी आहे. हे बघा, छानपैकी सुटसुटीत, जास्त ऑइल नाही, काय नाही, व्यवस्थित झालेलं आहे.